हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज मी तुमच्यासोबत माझं जे काही रुटीन आहे एक्स्ट्रा कामांसाठीचं ते मी शेअर करणार आहे. रोजचं आपलं रुटीन कसं असतं ना, वेगवेगळं असतं. म्हणजे सकाळचं रुटीन वेगळं, दुपार ते संध्याकाळपर्यंतचं वेगळं आणि रात्रीचं रुटीन वेगळं असतं. पण त्या व्यतिरिक्त आपल्याला एक्स्ट्रा कामंही भरपूर असतात जी की आपल्याला करायची असतात आणि त्यासाठी वेळही काढावा लागतो. मग त्या एक्स्ट्रा कामांसाठी मी वेळ कसा काढते आणि सकाळी किंवा दुपारी आणि किंवा मग रात्रीसुद्धा जेव्हा मला वेळ मिळेल त्या वेळेत मी ती कामं कशी आटोपते ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, रोजचं रुटीन तर आवरून होऊन जातं, पण जे एक्स्ट्रा कामं करायला आपल्याला वेळ मिळत नाही आणि ती कामं लांबत जातात आणि ती बघून बघून मग आपल्याला ताण येत राहतो, म्हणजे स्ट्रेस येत राहतो की ही कामं माझ्याने होत नाही आहे किंवा असं. तर कुठल्याही गोष्टीचा ताण न घेता आणि कंटाळा न करता घरातली कामं योग्य पद्धतीने योग्य वेळेत मी कशी आटोपते ते तुम्हाला दाखवते. तर इथे आहे दुपारची वेळ आणि आजकाल ना कपडे मी घरामध्येच टाकते. हे जे स्टँड तुम्ही आता बघितलं ते खरंच खूप म्हणजे माझ्यासाठी उपयोगी पडलेलं आहे. सध्या तरी पावसाचे दिवस, म्हणजे पावसाळा आता सुरू होणार आहे, थोडाफार येतो जातो, तर त्यामुळे काय होतं ना की कपडे बाहेर टाकायचे मग परत मध्ये घ्यायचे, खूप प्रॉब्लेम होतो. म्हणून सध्या मी काय करते ना की या स्टँडवरच सगळे कपडे टाकून ठेवते, म्हणजे आरामात ते दुसऱ्या दिवसापर्यंत वाळतात. आता आणखी एक कारण आहे ते कपडे मध्ये टाकण्याचं, ते म्हणजे की माझ्या घराच्या अगदी बाजूलाचं जे घर आहे म्हणजे माझे शेजारी, त्यांच्याकडे रिनोव्हेशनचं काम सुरू आहे. त्यामुळे इतकी प्रचंड धूळ येते ना, मी तुम्हाला याच्या आधीच्या व्लॉगमध्ये सुद्धा दाखवलं. तर त्या धूळमुळे काय होतंय की माझ्या किचनची जी विंडो आहे ना त्या साईडने मी कपडे टाकत असते, तर तिकडे मला कपडे वाळत टाकता येत नाहीये. आणि म्हणजे या बाल्कनीमध्ये सुद्धा टाकायला गेलं तर धूळ इकडे पण उडते, त्यामुळे हे विंडोज मला बऱ्याच वेळेला बंद करावे लागतात. आणि वरचा जो फ्लॅट आहे ना त्यांचं AC तिथे आहे, तर त्यामुळे त्याचं कंटिन्युअसली पाणीसुद्धा इथे पडत असतं, कारण आता गरमीचे दिवस आहेत तर कंटिन्युअसली AC चालू असतं, तर ते पाणी कपड्यांवर पडतं. तर त्यामुळे ना मग मी माझ्यासाठी मला बेस्ट वाटतं की कपडे धुवायचे आणि मग या स्टँडवरच टाकायचे, म्हणजे नेक्स्ट डेपर्यंत ते होत असतं. तर असं सध्याचं रुटीन आहे.
आणि मी काय करते की हे 2 दिवसांचे कपडे आहेत, अगदी थोडे कपडे असतील ना तर मग ते मी एकाच दिवशी धुवत नाही. बरेचसे कपडे हाताने धुवावे लागतात, बरेचसे मशीनमध्ये टाकावे लागतात. आणि आज तर जसं एक्स्ट्रा काम काय चालू आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे की नवीन घराचं फर्निचरचं काम चालू आहे, तिकडे भरपूर फेऱ्या होतात, वेळ मिळत नाही, त्यामुळे बरेचसे कामं पेंडिंग राहतात. तर पण असो, पेंडिंग राहतात पण ताण येत नाही, कारण तेही कामं मी अशा पद्धतीने आवरून घेते. इथे 2 दिवसांचे कपडे होते, एक दिवस आधी उशिरा धुतले गेलेले आणि नेक्स्ट डेचे, तर ते वाळून झाल्यानंतर ते वेळेत लगेच फोल्ड वगैरे करून मी जागेवर ठेवते. का त्यांच्या त्याच्या जागेवर ठेवले ना तर मग प्रत्येकाला वेळेत कपडे सापडतात, मग उगाचच आपल्याला आपल्या हातातलं काम सोडून पळावं लागत नाही. तर त्यामुळे जेव्हाही कपडे वाळले जातात तेव्हाच मी ते फोल्ड करून मिस्टरांचे वेगळे, माझे वेगळे आणि सोहमचे वेगळे ठेवत असते. आता ते काम आटपून झालं, त्यानंतर मग मी इथे लसूण आणलेला होता, तर तो मी एकदा निवडून घेते. कारण काय होतं ना, लसूण आपण आणतो तर तो एकदम आपल्याला निवडून देत नाहीत ते, मग त्याच्यामध्ये बरेचसे जे लसूण असतो ना तो थोडा पोकळ असतो, काही खराब झालेला असतो, मग तो अशा पद्धतीने मी वेगळा म्हणजे काढून ठेवते. काही पाकळ्यासुद्धा असतात, मोठे मोठे जे लसूण असतात ते वेगळे, छोटे थोडे वेगळे आणि पाकळ्या ज्या आहेत ते वेगळ्या ठेवते, म्हणजे आधी सगळ्यात आधी ते वापरता येतील. तर इथे ना दुपारचीच वेळ म्हणजे 5-1 वाजेची वेळ असेल तर त्या वेळेमध्ये मी ही काम करते. मुलाला क्लासला सोडून आलेला आहे आणि त्यानंतर संध्याकाळचं माझं जे रुटीन आहे ते 6 वाजेपासून सुरू होतं स्वयंपाकाचं वगैरे, कारण स्वयंपाक पण माझा लवकर होतो, त्यामुळे मग 1 ते 1.5 तास माझ्याजवळ जो वेळ असतो ना दुपारचा, त्यावेळेत मग ही एक्स्ट्रा कामं मी करून घेते. बऱ्याचशा वेळेला काही असतं की भाज्या वगैरे आणल्या तर त्या रात्रीच्या वेळेलाच मी निवडून ठेवत असते, कारण भाज्या निवडण्यामध्ये खूप वेळ जातो. मग रात्रीचं आपलं नाईट किचन क्लिनिंग आवरलं की मग भाज्या पण निवडून ठेवते, किंवा मग सकाळी आणल्या तर मग दुपारच्या वेळेला. आता इथे बघा तूप संपलेलं होतं, तूपचा डबा वगैरे धुवून काढलेला होता. मी गाईचंच तूप वापरते, बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे पूजेसाठी सुद्धा आणि असं खायला सुद्धा आम्ही अमूलचं हे जे काऊ घी येतं तेच आम्ही वापरतो. तर मी काय करते की जेव्हाही असं नवीन पाऊच आणते ना त्यावेळेला या डब्यामध्ये मी काढून घेते आधीच, आणि त्याचबरोबर वेगळ्या एका छोट्या बरणीमध्ये सुद्धा काढून ठेवते देवाला वापरण्यासाठी. आणि अशा ज्या फुलवाती असतात तर ते जेव्हा संपतात ना तेव्हाच मी अशा बनवून लगेच ठेवून देते डबाभर, म्हणजे आरामात 15 दिवस तरी मला आरामात किंवा त्याच्यापेक्षा जास्तही जातात. ते काही असं अंदाजाने मी घेत असते. तर असा तुपामध्ये बुडवून बुडवून ठेवते आणि डीप फ्रीजमध्ये थोड्या वेळ ठेवते, त्यामुळे ते सेट होऊन जातात. आणि मग रोजच्या देवपूजेमध्ये सकाळ संध्याकाळ कामी येतात. गाईचं तूप देवांच्या याच्यासाठी वापरणं खूप फायदेशीर असतं आणि आपल्यालासुद्धा. तर मी आधीपासून गाईचंच तूप वापरते, म्हणजे बरेच वर्षांपासून वापरते आहे. आता त्याची टेस्ट इतकी तोंडी बसलेली ना की दुसरं तूप आवडतच नाही. आणि आमच्या इथे अमूलचंच तूप मिळतं, दुसरंही मिळतं पण आम्हाला अमूलचं तूप खायची सवय झालेली. तर इथे अशा प्रकारे मी फुलवाती वगैरे सगळ्या बनवून घेते आणि ते सेट करून ठेवते. म्हणजे रोज रोज काय होतं ना, फुलवात जळवायला लागले आपण वेळेवरती जर त्यामध्ये तूप टाकलं तर ती फुलवात एकदम व्यवस्थित सेट होत नाही आणि पडून पडून जाते, व्यवस्थित जळत पण नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मी ही फुलवाती वगैरे बनवून ठेवत असते. आणि जसं म्हटलं की थोडंसं तूप बरणीमध्ये काढून ठेवते देवांसाठी, कारण रोज आपण जे स्वयंपाकामध्ये वगैरे वापरतो तर त्याला आपण कसंही बोट वगैरे लावतो. आता बऱ्याच वेळेला आपले प्रॉब्लेम्स असतात किंवा मग आपण नॉनव्हेज वगैरे खातो तर तेच हात लागत असतात. सो ते तसं होऊ नये ना म्हणून मग मी आधीच अशी तयारी करून ठेवते की पाऊच आणल्याबरोबर हे सगळं व्यवस्थित तयारी करून ठेवते. आता हे कामं असेच सांगते मी की ज्या ज्या वेळेला थोडा थोडा वेळ मिळेल त्या त्या वेळेला मी ही कामं करत असते. आता हे एकाच दिवशीचं रुटीन नाही आहे, काही कामं एका दिवशीची आहेत तर काही नेक्स्ट डेची पण आहे. जसं मी म्हटलं जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आता कपड्यांचं तर जमा झालेले आहेत कपडे. आता इथे कपडे प्रेससुद्धा मी घरीच करते, बाहेर मी देत नाही. लॉन्ड्रीमध्ये कुठलेच कपडे जात नाही माझ्या घरामध्ये. मला खूप म्हणजे मी शाळेत असल्यापासून सवय आहे कपडे वगैरे प्रेस मी स्वतःचेही घरीच करायचे त्यावेळेलासुद्धा, आणि लग्न झाल्यानंतर पण ही सवय मला आहेच आणि मला आवडतं म्हणून मी ते काम करते. जे काम आपल्याला येतं, आपल्याकडे वेळ आहे तर ते आपण नक्कीच घरी करायला पाहिजे असं मला वाटतं. इथे मी महेशचे जे कपडे आहेत म्हणजे माझ्या मिस्टरांचे जे युनिफॉर्म आहेत ऑफिसचे, युनिफॉर्म म्हणजे की ऑफिसचे कपडे जे आहेत ते मी इथे प्रेस करून घेत आहे, कारण त्यांना आता गरमी इतकी झालेली आहे तर रोजचे कपडे चेंज करावे लागतात. त्यामुळे शर्ट किंवा असे आधीच प्रेस करून ठेवले ना तर मग अगदी वेळेवरती खूप सारे कपडे जमा होत नाही आणि मग ते करायचा कंटाळा येत नाही. काय होतं, खूप जास्त कपडे जमा झाले की परत तेच म्हणजे कामं जर आपले पेंडिंग राहिले ना तर ते बघून बघून आपल्याला खूप जास्त ताण येतो. तर त्यासाठी थोडंफार रोज थोडा थोडा वेळ काढून ना अशी कामं केलीत ना तर खरंच कामं खूप व्यवस्थित आटोपली जातात. तर तुम्हाला कामांचं नियोजन व्यवस्थित करता यायला पाहिजे. कुठली कामं केव्हा करायची किंवा कुठल्या कामांसाठी कसा वेळ काढायचा. आपलं रुटीन व्लॉग्स म्हणजे रुटीन जे असतं आपलं ते सोडून, म्हणजे सकाळची जी कामं आहे ती आवरल्यानंतरची गोष्ट सांगते मी, तर ते कामं पेंडिंग ठेवून दुसरी कामं नाही करायची. तर एक्स्ट्रा कामांसाठी एक्स्ट्रा वेळ आपण काढायचा. आता परत काही म्हणतील की आम्हाला वेळ नसतो, हे नसतो. वेळ हा आयुष्यात कोणालाच नसतो, तो काढावा लागतो. तुम्ही तुमच्या रुटीननुसार तो वेळ काढायचा. आता इथे माझ्या मिस्टरांचे जे ड्रेस आहेत ते सुद्धा प्रेस करून झालेले आहेत आणि एकच ड्रेस प्रेस करते. खूप सारे कपडे मी प्रेस करून ठेवत नाही आहे, कारण सध्याचं असं झालेलं आहे की सगळीकडे कपडे कपडे झालेले आहे आणि शिफ्टिंगचं जरा होईल काही दिवसांमध्ये, त्यामुळे मी आता खूप जास्त त्या भानगडीत पडत नाही की मॅनेज करून व्यवस्थित ठेवा. हे खरंच सांगतीये, कारण कपाटं वगैरे मी सेल करायला काढलेले आहेत. माझं जे मोठं कपाट आहे, अलमिरा, ती सेल झालेली, त्यामुळे त्याच्यातला सगळा पसारा आता मी एका बॉक्समध्ये सगळे कपडे भरून ठेवलेले, त्यामुळे जेव्हा जसे लागतील ना तसे कपडे मी सध्या प्रेस करते. फक्त एक दोन एक्स्ट्रा करून ठेवते. जसं की ते तुम्ही बघत आहात, माझी कुर्ती आहे, तर एक दोन कुर्ती ज्या रेग्युलरमध्ये आहेत ना मला लागणाऱ्या त्याच मी वरती ठेवलेल्या, बाकी सगळे नवीन कपडे मी बॉक्समध्ये पॅक केलेले आहेत. तर अशा पद्धतीने थोडेफार आणि प्रेस करायची मला आधीपासून सवय आहे, ते सुद्धा आहे आणि करायला पण पाहिजे व्यवस्थित, टापटीप पण आपल्या म्हणजे रोजच्या रुटीनमध्ये असायला पाहिजे, त्यामुळे आपली पर्सनॅलिटीसुद्धा खूप छान असते, दिसते. तर अशा प्रकारे माझे सगळे कपडे जे आहेत ते प्रेस करून झालेले आहेत. आणि तुम्ही बघितलं की कामांचं नियोजन व्यवस्थित केलं तर कुठल्याही कामांचा ताण येत नाही आणि कंटाळा येत नाही. तर असं हे माझं रुटीन असतं. तुमचं काय रुटीन आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला Subscribe करा, बाजूला असणारा बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल आणि माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. चला तर मग लवकर भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, मस्त खायचं, मस्त राहायचं आणि माझे व्हिडिओ बघत राहायचं. बाय.